आणि महत्त्वाची बातमी येते लातूरमधून. लातूर जिल्ह्यामध्येच पेरणीपूरक पाऊस झाल्यानं शेतकऱ्यांची बी बियाणं आणि खतं घेण्यासाठी बाजारपेठेत गर्दी होतीये. लातूर जिल्ह्याला सोयाबीन उत्पादक जिल्हा म्हणून ओळखलं जातं. जिल्ह्यामध्ये पाच लाख हेक्टरवरती सोयाबीनची पेरणी केली जाते. मात्र सोयाबीन पेरणीच्या तोंडावरती बाजारात डीएपी खत काही मिळत नाहीये. त्यामुळे शेतकऱ्यांना आता पर्यायी खताचा वापर करावा लागणार आहे. शेतकऱ्यांकडनं त्यामुळे नाराजी व्यक्त होतीये. या संदर्भात शेतकऱ्यांशी संवाद साधलाय आमचे प्रतिनिधी सुनील कांबळे यांनी.
जिल्ह्यामध्ये गेल्या बारा तासापासून मुसळधार पाऊस पडतोय, मान्सूनला सुरुवात झालेली आहे. त्याचबरोबर शेती शेतकरी सुद्धा आता पेरणीसाठी शेतकऱ्यांची सुद्धा आता लगबग सुरू आहे. मी आहे मार्केट परिसरामध्ये, माझ्यासोबत काही शेतकरी आहेत. मला सांगा, पाऊस पडलेला आहे, रात्रपासून खूप जोरात पाऊस आहे, पेरणीची लगबग सुरू आहे, काय सांगाल?
हा पाऊस पडल्यामुळे काय झालंय, अगदी वेळेवर पाऊस पडला. हवामानाच्या अंदाजाप्रमाणे अगदी वेळेवर पाऊस पडल्यामुळे सर्व शेतकऱ्यांचे पेरणीसाठी लगबग सुरू झालेली आहे. पण आता सध्या तर म्हणजे पाऊस भरपूर झालेला आहे, पेरणीसाठी एखादा दिवस थांबावा लागेल. पण बी भरण आणण्यासाठी मार्केटमध्ये सर्व शेतकरी आम्ही आलेलो आहोत, आमच्या गावातले लोक आलेलो आहोत. आम्ही वाहन करून पुन्हा बी बियाणे खात घेऊन जाणार. सध्या थोडा प्रॉब्लेम डी ए पीचा यायलेला आहे. डी ए पी खात हे शॉर्टेज आहे, शॉर्टेज आहे म्हणून डी ए पी मिळणार गेलेला आहे. बाकी पर्यायी खतं आहेत. आता सध्या तर लातूरमध्ये म्हणजे अशी कुठले जाणून बुजून किंवा असं काही अडचणीचा विषय नाही. सर्व दुकानदाराकडून चांगला रिस्पॉन्स मिळत आहे सगळ्याला शेतकऱ्याला. अशा प्रकारचं सध्याचं कंडिशन तरी सध्या चांगलं आहे. आता पुढील परिस्थिती समजा पेरणीला जास्त खत हे लागालं तर पुढे काय होईल काय सांगता येत नाही, पण सध्या तर आहे सगळं.
माझ्यासोबत अजून शेतकरी आहे. काय नाव आहे तुमचं?
माझं नाव विठ्ठलराव देशमुख, बाबळगाव.
कोणतं गाव आहे? बाबळगाव का? बर, काय काय घ्यायला आलात तुम्ही इथं?
खात बी बियाणे.
बर, कसं आहे?
हा. पाऊस पाऊस भरपूर झालेला आहे, चांगलं झालेलं आहे खात बी.
हा, बरं. किती आहे, किती शेती आहे?
मला एकट्याला वीस एकर आलं.
बरं, आणि मग हे महाबीजचं वगैरे बियाणे मिळाले का?
मिळाले ना, महाबीजचं मिळालं.
बरं,
शर्टेज आहेत, फक्त डी ए पी खात मिळणार.
ते बी खात मिळत नाही. बरं, अजून शेतकरी आहेत. काय महाबीजची स्थिती कशी आहे, काय म्हणते सोयाबीन?
चांगले आहे, चांगले चांगले हो, चांगले घेतो मी.
बरं
अठरा एकर जमीन आहे, बाकी ऊस आहे,
बरं बरं
बाकी ऊस आहे, एक दहा बारा एकर ऊस आहे.
बरं
मी सात बॅग नेतो आणि
बरं, आता आता काय काय घ्यायला आले तुम्ही इथं?
बॅग आणि खात.
बरं, कोणतं घ्या कोणतं घेतलं सोयाबीन बॅग कोणती घेतली? खात महा महामंडळ.
तीनशे पस्तीस महामंडळ महामंडळ हो.
बरं, आणि खात कुठलं घेतलं?
वारा सोळा.
बरं बरं, काय अडचणी काय?
हो. अडचण काही नाही, फक्त डेपी भेटणार आम्हाला, डेपी पाहिजे वर्षाला.
ते बी पाहिजे.
हा.
बरं, एकूण जर पाहिलं तर जिल्ह्यामध्ये जे आहे पेरणीची लगबग आता सुरू झालेली आहे आणि शेतकरी हे आता बाजारामध्ये खत आणि बी घेण्यासाठी सध्या शेतकऱ्यांची लगबग सुरू आहे. Sunil Kamble, N D T V Marathi, Latur.